मंडळी, आज मी रत्नागिरीतील चाफेगाव, जे निसर्गाच्या कुशीत विसावलेलं आहे, ह्या गावातल्या खालच्या आळीच्या तृणबिंदुकेश्वर मंदिरात आले आहे. ह्या आवारात दोन मंदिर आहेत. पहिलं म्हणजे गणपती मंदिर आणि दुसरे तृणबिंदुकेश्वराचे प्राचीन शिव मंदिर. ह्या मंदिरात कार्तिक शुक्ल एकादशी ते त्रिपुरी पौर्णिमा हे 5 दिवस खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. मी काही पाचही दिवस तिथे हजर नव्हते, पण शेवटचे 2 दिवस मला मिळाले आणि त्या 2 दिवसात मला बऱ्याचशा पारंपरिक गोष्टी अनुभवता आल्या. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी बाहेरूनच दर्शन घेतलं. ह्या मंदिरातला नंदी जणू भक्तांच्या मनातील भावना ऐकतोय. शिवाचं वाहन म्हणून नंदीची उपस्थिती भक्तांना शक्ती, स्थैर्य आणि निष्ठेचा संदेश देते. मी ज्या दिवशी गेले त्या दिवशी इथे हळदी कुंकवाचा खूप मोठा समारंभ होता. उत्सवाच्या कार्यक्रमांमध्ये एक लक्ष वेधून घेणारा कार्यक्रम म्हणजे तुळशीचं लग्न. अगदी पारंपरिक पद्धतीने तुळशीचा विवाह इथे संपन्न करण्यात आला. त्यानंतर गावातल्या सर्व महिलांनी मिळून पारंपरिक पद्धतीचं नृत्य सादर करून आपली संस्कृती जिवंत केली. त्यांच्या प्रत्येक हालचालीत कोकणातली माती, परंपरा आणि घराघरातलं संस्कारगीत दडलेलं दिसलं. ताल, लय या लोकपद्धतीचा सुंदर संगम त्यांच्या नृत्यातून प्रेक्षकांच्या मनात घर करत होता. हा कार्यक्रम केवळ मनोरंजन नाही, तर आपल्या वारशाला जपण्याची एक सुंदर आठवण आहे. दुसऱ्या दिवशी लवकर उठून आम्ही मंदिरात गेलो. आज होता उत्सवाचा शेवटचा दिवस. मंदिराच्या खालच्या बाजूला शांतपणे वाहणारी नदी त्या परिसराला एक दिव्य शांतता देते. आणि त्यानंतर रीती परंपरेनुसार चालणारी ही आरती सुरू झाली. ही आरती गणपतीच्या मंदिरात सुरू होऊन तृणबिंदुकेश्वराच्या मंदिरात संपन्न केली जाते. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी इथे महाप्रसाद असतो. आम्ही सगळेजण इथे महाप्रसादाचा लाभ घ्यायला आलो होतो.
रात्री कीर्तनाचा लाभ घेतल्यानंतर ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अनुभवण्याची वेळ शेवटी आली. या मंदिराची वर्षानुवर्ष चालत आलेली पारंपरिक प्रथा म्हणजे या दोन्ही मंदिराच्या भोवती वाजत गाजत 5 प्रदक्षिणा घातल्या जातात.
नमस्कार, मी सुशांत राजाराम मुळे, गाव चाफे, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि आज आपण आलो आहोत सुमारे 550 वर्षापूर्वीच्या प्राचीन अशा मंदिरामध्ये. हे तृणबिंदुकेश्वर देवस्थान आहे आणि गणपतीचं पण देवस्थान आहे. सदर ह्या देवस्थानाला जवळपास सुमारे 550 वर्षापूर्वीचा इतिहास लागलेला आहे.
प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या समोर सुद्धा अशा प्रदक्षिणा घातल्या जातात. या मंदिराची कथा आणि या मंदिराची स्थापना कशी झाली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा उत्सव खूप जल्लोषात साजरा केला. मी सुद्धा या उत्सवात नाचले, म्हणजे मला नाचता येतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका.